31 डिसेंबरच्या रात्री नववर्ष आगमन निमित्ताने महत्त्वाचे सार्वजनिक ठिकाणं, हॉटेल, शॉपिंग मॉल ह्यांसारख्या आस्थापनांमध्ये विविध कार्यक्रम आयोजित करण्यात येतात व नागरिक जल्लोषात नवीन वर्षाचे स्वागत करतात. नागरिकांना नववर्ष आगमन सुरक्षितपणे साजरे करता यावे याकरिता Mumbai पोलीस दलाकडून 22 पोलीस उपायुक्त, 45 सहाय्यक पोलीस आयुक्त यांच्यासह 2051 पोलीस अधिकारी व 11,500 पोलीस अंमलदार बंदोबस्त कामी तैनात करण्यात आलेले आहेत.
ते इलेबोरेट तयारी केलेली आहे. त्यामध्ये मोठ्या संख्यामध्ये अधिकारी आणि अंमलदार, तकरीबन आमचे 22 DCP, 45 ACP, 2000 officers आणि तकरीबन 11,500 पोलीसमॅन त्यासाठी डिप्लॉयमेंट केलेले आहे. SRPFची आमची 20 प्लाटून, त्याचे व्यतिरिक्त L&O रिझर्वची आमची 15 प्लाटून, त्याचे व्यतिरिक्त QRT, BDS आणखी कंपोनेंट पण डिप्लॉयमेंट केलेले आहे. Mumbai शहरामध्ये जो हाय फुटफॉलचे ठिकाण आहे, गेटवे आहे, मरीन ड्राईव्ह आहे, चौपाटीज आहे, बँडस्टँड्स आहे, तिकडे वेगळा सिक्युरिटी नियोजन, तिकडे बॅरिकेटिंग, पब्लिक ॲड्रेस सिस्टम, आणखी सिक्युरिटी मेजर्स ते पूर्ण तयारी केलेली आहे. Mumbai शहरामध्ये महत्त्वाचे जो रोड्स आहे, जो इम्पॉर्टंट जंक्शन्स आहे, तिकडे नाकाबंदीची प्लॅनिंग जो आहे ते पण पूर्ण झालेली आहे. त्याचे व्यतिरिक्त आमचे जो रिजनल कंट्रोल, मॅन कंट्रोल ते पण सुसज्जित झालेले आहे. तिकडे जो CCTV आहे त्याच्या माध्यमातून पूर्ण शहरामध्ये महत्त्वाचे जो ठिकाण आहे तिकडे सर्व्हिलन्स ठेवण्यात येत आहे. त्याचे व्यतिरिक्त जो रेकॉर्डचे क्रिमिनल्स आहे त्यांची सर्चिंग, त्याच्यावर योग्य प्रिव्हेंटिव्ह ॲक्शन ते पण पूर्ण प्लॅनिंग आमची Mumbai पोलिसाची झालेली आहे. Mumbai शहरामध्ये पेट्रोलिंगचा आमचा इलेबोरेट अरेंजमेंट आहे. त्यामध्ये जवळजवळ आमचे 350 बीट मार्शल आणि 500पेक्षा जास्त पेट्रोलिंग मोबाईल ते पण सुसज्जित आहे. त्याचे व्यतिरिक्त 93 निर्भया स्क्वॉड जो आहे पेट्रोलिंग ते पण त्यामध्ये समाविष्ट आहे. नागरिकांना जो काही मदत लागणार आहे त्यासाठी आमचा 100 नंबर आणि त्यांचा रिस्पॉन्स सिस्टम ते पण पूर्णतः तयारीत आहे आणि त्या योग्य रिस्पॉन्स सर्वांना मिळतील. नागरिकांना आमची व्यवस्थितपणे साजरा करण्याची, हर्षोल्लासने साजरा करण्याची विनंती आहे आणि जो काय त्यांना मदत लागली त्यांनी पोलिसांनी मदतसाठी कॉल करा, आम्ही इमिजिएटली त्यांच्यावर रिस्पॉन्स करू.